नमस्कार, मी Prathamesh Aiwale आणि तुम्ही बघताय माझं यूट्यूब चॅनल Pratham vlog. तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या नाटकाचा पहिला दौरा जो कोकणात झाला, तो कसा झाला, आम्ही त्या दौऱ्यामध्ये काय काय केलं, कसा एन्जॉय केला, हे सगळं तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आम्ही संध्याकाळी 7 वाजता आम्ही मुंबईतून निघालो सिंधुदुर्गला. वाटेत आम्ही शालीमार पार्क फॅमिली रेस्टॉरंट येथे आम्ही जेवणासाठी थांबलो. जेवणाच्या ठिकाणी काय मज्जा झाली हे फक्त आम्हाला आणि माझ्यासोबत जे फ्रेंड होते त्यांनाच माहिती आहे. आणि त्यानंतर आम्ही निघालो पुन्हा आमच्या प्रवासाला आणि आम्ही इथे पोहोचलो सकाळी. सकाळी पोहोचल्या पोहोचल्या आम्ही लगेच सगळ्यांनी मिळून क्रिकेट खेळायचा बेत केला. फायनली क्रिकेट खेळायला खूप मजा आली, कारण खूप वर्षानंतर मी आज क्रिकेट खेळत होतो. आणि तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा दोन टीम पडतात तेव्हा वादावाद होतातच, तसं आमच्यातही झालं. हे आमच्या नाटकातील आमचे हुजूर आणि या बाजूला सगळे बाकीची टीम आहे. तसं म्हणायला गेलं तर आमच्या टीममध्ये मुंबई इंडियन्स आणि CSK असा माहोल म्हटला तर वावगं ठरणार नाही. तशी टीम पण आमची 10 जणांचीच होती, 10-10. त्यामध्ये दोन्ही ग्रुपमध्ये मुली होत्या. पण मजेची एक गोष्ट म्हणजे आमच्या मॅचमध्ये, आमच्या गेममध्ये मॅच कमी आणि भांडण जास्त होत होतं. पण तरी खूप दिवसातून मॅच खेळल्यामुळे कुठेतरी एक चांगली एनर्जी मिळाली पुढच्या नाटकासाठी, नाटकाचा प्रयोग करायला. त्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवलो. कोकणातलं जेवण आ हा हा मस्त होतं. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या प्रयोगाकडे, नाट्यगृहाकडे. त्यानंतर आम्ही मस्त आवरलो, मेकअप केला, आवरून तयार झालो आणि तयार होऊन विंगेत जाऊन उभारलो.
तोपर्यंत बाहेर नाट्यगृहामध्ये सेट लावत होते, लाईट लावत होते, पुन्हा बॅकस्टेजला जी प्रॉपर्टी आहे ते प्रॉपर्टी लावून घेत होते आणि मेकअप रूममध्ये बाकीचे जे आर्टिस्ट आहेत त्यांचा मेकअप सुरू होता. आता समोर जे दिसत आहेत ते आहेत आमच्या नाटकातील छत्रपती संभाजी महाराज यांचे पात्र करणारे. त्यानंतर बाहेर पाहुणे आले होते, पाहुण्यांचा पाहुणचार झाला, त्यांचं भाषण झालं. भाषण होऊपर्यंत आम्ही विंगेतच थांबलो होतो त्यांचं भाषण ऐकत.
आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप.
त्यानंतर चांगलं नाटक पार पाडलं आणि आम्ही आलो रूमवर. रूमवर आल्यानंतर खूप कंटाळा आला होता. बाहेरचा व्ह्यू बघितला, त्यानंतर कोकणातली हवा आहा खूपच चांगली असते. तिथलं ऊनसुद्धा खूप चांगलं होतं. मग उन्हामध्ये आम्ही मस्तपैकी ऊसाचा रस प्यायलो सगळे मिळून, गार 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 ऊसाचा रस, आहा हा. आणि आम्ही दुसरा प्रयोगाला गेलो. दुसरा प्रयोग होता तो होता एका हायस्कूलमध्ये, तिथे खूप मच्छर होते. हो.
हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी Prathamesh Aiwale. रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आमच्या नाटकाचा प्रयोग झालेला आहे आणि आता आम्ही इथे जेवायला थांबलेलो आहे. गर्दी खूप आहे, त्यामुळं दुसऱ्या राऊंडला आम्हाला जेवायला मिळेल, इथे थांबलो आहे. तोपर्यंत आम्ही बाहेर बसलेलो आहे. बाहेर बसल्यानंतर इथले गल्लीतले जे कुत्रे आहेत, शेर आहेत, शेर, ते आमचा चांगला पाहुणचार करायला आले आहेत. दुसरा राऊंड येऊपर्यंत आम्हाला बसायला पाहिजे आता असंच मज्जा मस्ती करत. तोपर्यंत डास पण यायलेत, मस्तपैकी चावायला आल्यात, त्यांचं पोट भरायला. तोपर्यंत आम्ही बसलेलो आहे. बघू आता थोड्या वेळाने जेवेल. 3 वाजतील आम्हाला रूमवर जायला. सो 3 वाजता जाऊन रूमवर झोपायचं. तर हे असतं आमचं ॲक्टर लोकांचं स्ट्रगल. Thank you.
त्यानंतर तिसऱ्या दिवशी आम्ही आलो सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीमध्ये नाट्यगृहाच्या बाहेर मस्त व्ह्यू होता. आत तयारी सुरू होती, लाईट वगैरे लावत होते आणि समोर आमचे दिग्दर्शक हे सगळं बघत होते. महत्त्वाचं म्हणजे हे नाट्यगृह जे आहे ते थोडं नवीनच केलं होतं. खुर्च्या वगैरे सगळ्या तुम्हाला नवीन दिसत असतील. AC पण खूप छान होता, गार गार गार, एवढा गार गार वाटत होतं तिथं. बाप रे, किती गार. फायनली कोकण दौरा पूर्ण झाला आणि आम्ही निघालो मुंबईकडे. शरीराचा पूर्ण खुळखुळा झाला होता, खुळखुळा.
शेवटी आम्हा सर्वांचे कौतुक केले.